नमस्कार शेतकरी मित्रांनो, नारायण पवार डेअरी फार्म आपले सर स्वागत आहे. आज सांगोला पाड्यांच्या बाजारामध्ये आलो आहे. हा बाजार दर रविवारी दिवसभर असतो. आज हा बाजार बघा शेतकरी मित्रांनो, पाड्या पाय कवर करत आहे. या क्रॉस ब्रीड पाड्या आहेत. पहिला रो एक सात महिन्याची गाभण आहे, एक सहा महिन्याची गाभण आहे. ही सहा महिन्याची गाभण आहे. कास बघा शेतकरी मित्रांनो, कास कशी केली आहे हे बघा, कास बघा कशी केली आहे. हे दादा कुठला ब्रीड आहे हे?
दादा, क्रॉस ब्रीड आहे काय त्याचा प्रकार आहे हा.
क्रॉस ब्रीड पाड आहेत काय?
हम्म.
काय किंमत सांगितलं जोडीची?
तर जोडीची एकवीस सांगितल्या, तुम्ही इथे येऊन बोलला की कमी जास्त होणार.
कमी जास्त होणार. जरा एक मिनिट. ही किती महिन्याची? सात महिन्याची गाभण आहे काय?
हा.
कास केलेली आहे जी, साडेसात महिने दिसत्या. हे बघा शेतकरी मित्रांनो, कासाला लागलेले आहे पाडे. ही सात महिन्याची आहे काय?
हा.
बघा शेतकरी मित्रांनो, गाई पाड्या गरीब आहेत एकदम.
होय.
शेतकरी मित्रांनो, पाड्या बघा कशा आहेत, शांत सरळ स्वभावाचे पाड्या आहेत. हे बघा, पाय अडकला बघा. हे बघा शेतकरी मित्रांनो, एकदम एकदम पाड्या गरीब आहेत. हे बघा कासाचा घोळ बघा, कास करायला लागलाय शेतकरी मित्रांनो. क्रॉस ब्रीडमध्ये पाड्या आहेत. एक लाख वीस हजार रुपये किंमत सांगितली आहे. ज्यांना कोणाला या पाड्या खरेदी करायच्या असतील त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर संपर्क साधावा. कुठल्या गावच्या पाड्या आहेत या?
दादा, कवठे महांकाळ.
कवठे महांकाळ. तुम्ही व्यापारी आहे का शेतकरी आहे?
आम्ही व्यापारी आहे.
व्यापारी आहे. कितीला पाड्या होतील? एक ऐंशी हजारपर्यंत होतील का पाड्या?
आता दादा, तुम्ही तिथे येऊन जवळ बोलला की कमी जास्त होणार.
तरी बी किती होईल? एक लाख वीस हजार सांगितलं आहे, कितीपर्यंत होईल? नव्वदपर्यंत होईल काय?
नव्वदपर्यंत नाही नाही.
मग कमी जास्त किती होईल? म्हणजे स समोर समोर व्यवहार होईल म्हणताय.
तुम्ही आता येऊन तिथं बोला मग सांग.
तुमचा मोबाईल नंबर सांगा
स माझा मोबाईल नंबर सत्तर सहासष्ट ऐंशी सहासष्ट ऐंशी.
परत एकदा सांगा.
सत्तर सहासष्ट ऐंशी सहासष्ट ऐंशी.
शेतकरी मित्रांनो, ज्यांना कोणाला या पाड्या खरेदी करायच्या असतील, दोन्ही पहिल्या वेताच्या आहेत. या समोर आल्यानंतर ऐंशी नव्वद लाखापर्यंतच्या आसपास कुठेतरी व्यवहार होऊन जाईल. बघा शेतकरी मित्रांनो, पाड्या गरीब आहेत, क्रॉस ब्रीड आहेत, पहिला आहेत दोन्ही पण. एकीनं कास केलेली आहे चांगली, एकीनं कासाचा घोळ चालू आहे. ज्यांना कोणाला पाडी खरेदी करायची असेल त्यांनी स्क्रीनवर चाललेला मोबाईल नंबर संपर्क साधावा. धन्यवाद.